मध्ये निघणाऱ्या एका morcha संदर्भातली सकल आदिवासी समाजाचा आज Nashik मध्ये एल्गार morcha असणार आहे. पेसा कायद्याअंतर्गत सतरा संवर्गातील भरतीसाठी आदिवासी आक्रमक झालेत. तपोवन परिसरामधून आदिवासी आयुक्तालयावरती धडकणार आहे हा विराट morcha. पक्षभेद विसरून आदिवासी लोकप्रतिनिधींनी सहभागी होण्याचं आवाहन केलं गेलंय. गेल्या सत्तावीस दिवसांपासून Nashik मध्ये उपोषण सुद्धा सुरू आहे. आदिवासी आयुक्तालयाच्या प्रवेशद्वारावर गेल्या सहा दिवसांपासून बेमुदत उपोषण पुकारण्यात आलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
पेसा कायद्याअंतर्गत सतरा संवर्गातील भरतीसाठी आदिवासी बांधवांकडून गेल्या सत्तावीस दिवसांपासून Nashik मध्ये आंदोलन हे सुरू आहे. विशेष म्हणजे सहा दिवसांपासून त्यांनी आदिवासी आयुक्तालयाच्या प्रवेशद्वारावर देखील ठिय्या हा मांडलेला आहे. त्यांचं बेमुदत उपोषण हे सुरू आहे. मात्र आमच्या मागण्यांकडे कोणी लक्ष देत नसल्याचा आरोप करत आज हे सर्व आदिवासी बांधव जे आहेत ते morcha हे काढणार आहेत. विराट असा morcha असल्याचं सांगितलं जात आहे. आपण जर बघितलं तर अशा प्रकारे सत्तावीस दिवसांपासून ह्या सर्व आंदोलकांनी इथे ठिय्या हा दिलेला आहे. माजी आमदार जे पी गावित यांच्या नेतृत्वाखाली खरं तर हे सर्व आंदोलन हे केलं जाते, उपोषण हे केलं जाते. त्यांच्या शंभुळ्यात गावित जी, आज तुम्ही morcha देखील काढणार आहात, कसं स्वरूप असणार आहे आणि का नक्की हे सर्व morcha नेऊ?
इथं एक ऑगस्टपासून हे आंदोलन चालू आहे. त्याला वेगवेगळे म्हणजे स्वरूपाच्या वळण लागलेलं आहे. पहिलं तर ह्या मुलांनी स्वतःचं अमरण उपोषण सुरू केलं होतं, परंतु नंतर त्यांना आम्ही सांगितलं की अमरण उपोषण तुम्ही सुरू करू नका, हे सरकार तुमचं ऐकणार पण नाही. आणि म्हणून बारा तारखेपर्यंत बारा तारखेला आम्ही सगळीकडे निवेदनं दिली, कलेक्टर ऑफिसला, इथं कमिशनर ऑफिसला, आणि वीस तारखेपर्यंत त्यांनी कुठल्याही पाऊल उचललं नाही. म्हणून आम्ही त्यांना एकवीस तारखेपासून सबंध महाराष्ट्रामध्ये रस्ता रोकोचा कॉल दिला. काही जिल्ह्यांमध्ये रस्ता रोको झाला, पण Nashik जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचा त्याला प्रतिसाद मिळाला आणि ते ते करूनही काही झालं नाही. म्हणून आम्ही तेवीस तारखेपासून इथं कॉम्रेड चिंतामण आपले चिंतामण गावित, बँकेचे माजी उपाध्यक्ष भास्कर गावित, आपले जिल्हा परिषदचे माजी सदस्य आणि मी स्वतः असे उपोषणाला बसलो. आणि आज सात दिवस झाले तरीही उपोषणाच्या बाबतीमध्ये कुठलाही म्हणजे निर्णय अजून आम्हाला दृश्य स्वरूपात दिसत नाही.
एकंदरीत आपण बघत आहोत की अशा प्रकारे आता कुठेतरी आदिवासी बांधव जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि यावरती तात्काळ तोडगा सरकारने काढावा असं त्यांनी म्हटले. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.